दत्त उपासना कशी करावी? प्रत्येक देवतेचे विशिष्ट उपासनाशास्त्र आहे. अशात दत्ताच्या उपासनेच्या अंतर्गत कोणतीही कृती नेमक्या पद्धतीने कशी करावी याविषयी माहिती आपण जाणून घेऊया. दत्तपूजनाच्या पूर्वी उपासकाने स्वतःला अनामिकेने विष्णूप्रमाणे उभे दोन रेषांचे गंध लावावे. दत्ताच्या मूर्ती किंवा फोटोला अनामिकेने गंध लावावे. दत्ताला जाई आणि निशिगंधाची फुले ही सात किंवा सातच्या पटीत अर्पित करावी. फुलांचे देठ देवाकडे करत वाहावी. दत्ताला चंदन, केवडा, चमेली, जाई आणि अंबर, हिना इत्यादी सुगंध असलेली उदबत्ती उजव्या हाताची तर्जनी आणि अंगठा यात धरून घड्याळाच्या दिशेने पूर्ण वर्तुळाकार पद्धतीने तीन वेळा ओवाळावी. आता हे तीन वेळाच का, तर यात दत्ताचा अंक हा तीनशी संबंधित असल्यामुळे असे आहे. दत्ताला वाळा हे गंध म्हणजे अत्तर अर्पण करावे. गुरुवार हा दत्तांचा वार असल्याचे मानले जाते. या दिवशी दत्तात्रेयांचे भजन पूजन भक्तिभावाने केले जाते. आता आपण बघूया दत्ताचा श्री गुरुदेव दत्त या नामजपाचे फायदे. दत्ताच्या नामजपामुळे शक्ती मिळते. अशात दररोज किमान पंधरा ते वीस मिनिटे एकाग्र चित्ताने दत्ताचा naamjap केल्यास वाईट शक्तींचा त्रास नाहीसा होतो. naamjap केल्याने पूर्वजांना गती मिळते आणि आपल्या घरातील वातावरण आनंदी राहण्यास मदत होते. naamjap केल्याने मृत लोकांचे लिंगदेहाचे जडत्व अल्प होतात आणि त्याला पुढे जाण्यास ऊर्जात्मक आध्यात्मिक बळ मिळते. naamjap केल्याने आपल्या देहाभोवती संरक्षक कवच निर्माण होते. त्यामुळे बाहेरील वाईट शक्तीचे आक्रमण आपल्या शरीरावर होत नाही, म्हणजेच आपले वाईट शक्तींपासून संरक्षण होते. naamjap केल्याने वासनात्मक आसक्तीही अल्प होण्यास मदत होते आणि अल्प वेळात पृथ्वीमंडल भेदून पुढे जाणे शक्य होते. दत्ताचा naamjap केल्याने वायुमंडलात चैतन्यकणांची निर्मिती होते, म्हणजेच वातावरणही सात्विक होण्यास मदत होते. दत्त म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश.
यांच्या सगुण रूपांचे प्रत्यक्ष एकत्व. औदुंबरतळी वस्ती, जवळ धेनू व श्वान हे दत्तावताराचे एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. भूत, प्रेतल, पिशाच दत्तात्रेयांच्या वाऱ्यालाही उभे राहत नाहीत. यांची उपासना केल्याने पूर्वजांचे त्रास नाहीसे होतात. संबंध बाधांना अर्थात वेगवेगळ्या पद्धतीने किंवा मार्गाने आत्महत्या करणाऱ्यांना ब्रह्मांडातील कोणतीच गती प्राप्त होत नाही. अर्थात कोणत्याही योनीची प्राप्ती होत नसल्याने त्यांना पाताळवास प्राप्त होतो. तेव्हा पाताळवासात पोहोचण्यापूर्वी त्याच्या कर्मगतीचा प्रवास त्यांना भूलोकात राहून पूर्ण करावा लागतो. अशात कर्मगती असेपर्यंत भूलोकातील संबंधबाधा इतर वाईट शक्तींच्या आश्रयाने आपल्या नातेवाईकांना त्रास देत राहतात, म्हणजे मृतांच्या नातेवाईकांना त्रास देत राहतात. अशाच संबंधबाधांमुळे साधकांना साधना करण्यात प्रचंड अडथळे निर्माण होतात. मात्र दत्ताच्या नित्य उपासनेने अशा संबंधबाधांना कर्मगती संपेपर्यंत दत्त महाराज सामर्थ्याने सातत्याने ताब्यात ठेवून साधना मार्गातील अडथळे दूर करतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या महामंत्राचा अर्थसुद्धा आज आपण जाणून घेऊया. या मंत्रामध्ये पहिला दिगंबर हा शब्द म्हणजे खरा मी. मी देह नाही, मी आत्मा म्हणजे शुद्ध अहम. तो साक्षी आहे, निर्विकार आहे, आनंदरूप आहे. दुसऱ्या दिगंबरा या शब्दाने परब्रह्माचे अनुसंधान करत दर्शवले आहे की आपल्या भोवती जे सर्व विश्व दिसत आहे ते केवळ भासणारे आहे. ते सर्व एकमेव भगवंतच आहे, परब्रह्मच आहे. श्रीपाद वल्लभ या तिसऱ्या शब्दाने श्रीपाद वल्लभांना हाक मारली आहे. श्रीपाद वल्लभ भगवंताचे सगुण साकार रूप आहेत. चौथ्या दिगंबरा या शब्दात प्रार्थना आहे. माझ्यातील सर्व विकार नाहीसे करा, मला आपल्या जवळ घ्या, आपले स्वरूप मला प्राप्त होऊ द्या, माझा देहरूपी भ्रम नाहीसा करा, अशी प्रार्थना या शब्दाद्वारे केली आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.